नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर आज आहे 28 Days 28 व्लॉगचा आपला Day 6 आणि आता मी चाललो आहे कॉलेजला. घरून व्लॉग रोज सुरू करतो म्हणून बोललो आज जरा बाहेर आल्यावर व्लॉग सुरू करू. आता मी ऑलमोस्ट पोचलो आहे आमच्या गावाच्या कमानीपर्यंत ऑलमोस्ट. ओम पण तिकडनं येतं आहे, मग स्टॉपवरनं आज कॉलेजला जायचे. आमच्या इथं आज सगळ्यांना सुट्ट्या आहेत इलेक्शनमुळे, पण आमचा कॉलेज आहे चालू ठेवला आहे, काय बोलणार आता.
तर मित्रांनो, आता ओम ते आलेले, आता आम्ही चाललो कॉलेज.
कॅमेरा चालूच आहे भाई. तर मित्रांनो, फायनली आता आम्ही कॉलेजमध्ये पोहोचलो आहे. आज आपले 5 आहेत. आज काय टेन्शन आहे, आज 5 लेक्चर आहे. त्या दिवशी आलतो राहुल्या, 7 लेक्चर बसलो एकदाच.
आमचा राहुल्या बघा, राहुल्याला दाखव
तर मित्रांनो, फायनली आता घरी आलेलो आहे. आता जेवतो बिवतो जरा, हातपाय तोंड धुवून आणि मग व्लॉग कंटिन्यू करतो आता.
आज आपली चालू आहे ब्लाऊजची कटिंग. रोज स्टिचिंगचं काम चालू असतंय, आज कटिंगचं काम चालू आहे. आणि हा ब्लाऊज कटिंग करून झालाय, हा पण झालाय, हे दोन कटिंग झाले. आणि आता एक पॅटर्न काढायचा चालू आहे तो ह्या ब्लाऊजसाठी. चला, आणि हे अस्तर पण आता इस्त्री मारून घेतले आपण. आणि हे ब्लाऊज पीस आहेत, हे सुद्धा इस्त्री करून घेतलेत. हे 1 मीटरचे आहेत, हे पण आत्ताच कटिंग करायचेत आपल्याला, हे सर्व उद्या द्यायचे. आणि हे दोन सेमच कलर वाटतात, पण हे सेम नाही आहेत, थोडेसे वेगळे आहेत, नॉर्मल डिफरन्स आहे त्याच्यामध्ये.
नॉर्मल डिफरन्स.
हा पण आपण इस्त्री मारून घेतलाय, इस्त्री केल्यामुळे चांगली कटिंग येते आणि ह्याला काही गरज नाही इस्त्री मारायची. तर हा सर्वात पहिले आपण हा ब्लाऊज शिवणार आहे आता, बाकीचे कटिंग करून ठेवणार. आणि हे एवढे अस्तर आणलेत, जसं कटिंगला घेऊ तसं त्यांना इस्त्री मारून घ्यायचं, त्याच्यामुळे एकदम छान ब्लाऊजची फिनिशिंग येते. आणि काल शिवलेले ब्लाऊज दाखवलेच नाही, ते लगेच संध्याकाळी गेले, त्याचा व्हिडिओ पण नाही काढला. आता हे ह्याच्यातलं आहे मापाचं, हे पण मी शिवलेलं आहे. तर चला, आता हा नवीन ब्लाऊज आलेला आहे म्हणून त्याचं पॅटर्न काढायचं आहे. आणि हा ब्लाऊज पीस पुरणार पण नाही, नाहीतर बिना पॅटर्न काढता पण आपण डायरेक्ट अस्तरवर कटिंग करून शिवू शकतोय. तर आजचं काम जास्त कटिंगचंच राहणार आहे. चला चला काय,
तर मित्रांनो, मम्मी इथं आता डोसा बनवते. खरं तर इडली बनवायचा प्लॅन होता, म्हणजे बनवायचे ना मम्मी अजून?
हा, बनवायची ना आता.
आणि इथं चहा पण घेतलाय. आता चहा आणि डोसा खातो मस्तपैकी.
घे आता. घे मला आता.
बोल, का बोलायचं आहे?
काय नाही, आता झाकण ठेवूया, गॅस मोठा करून.
एवढं जोरात बोललं त्यांना ऐकायला तरी कसं जायचं?
या सगळ्यांनी चहा प्यायला.
डोशाच्या नादात ह्याचा चहा घेतला होता मी प्यायला. या चहा प्यायला. याच्यामध्ये सांबर लावले आपण आता.
इथं आता मम्मी इडलीचं हे करते काय ग?
हे इडली बनवायची आता, मग ते भरते मिश्रण, बॅटर. याच्यामध्ये लिंबू टाकलाय खाली पाण्यात.
गेली पहिली प्लेट, दुसरी, तिसरी, चौथी,
सेकंड प्लेट.
4 प्लेट वाजता ना?
हां, किती इडली होते बघ. 16.
16.
16 इडली होते, 16. आता काय ते डोसे खाऊन झालेत, आता आपल्याला खायचे इडली सांबर.
चटणी.
चटणी नाही बनवायची, बनवायची नारळ फोडला आहे. जर कोण खाणार असलं तर बनवायची, नाहीतर नाही. ओके.
किती वेळ लागते ह्याला?
याला एक 7 मिनटं.
फ्रीज बघ कसला इंटरनॅशनल फ्रीज आहे आपला.
ओहो,
आणि ह्याच्यात काय ठेवलंय आपण? हे ठेवलंय
दुधाची साई.
दुधाची साय. ह्याचं आपण काय बनवणार? लोणी काढणार आणि तूप बनवणार. छानच थंड आहे. बघा आता आमचा दरवाजा कसा लावायचा, कसं आहे ना मस्त. ओके, बसतोय आणि आणि बसतोय, तीच लय मोठी मेहरबानी ह्याची.
अँटिक पीस येतो, अँटिक पीस.
आता हे एवढं पुसून झालंय, फक्त हे एवढं लिंबूचं हे साफ करायचं राहिलंय.
मम्मी, सांबर झालं.
आता सांबर, सांबर, सांबर आणि इडली. घरातलं काम, दारातलं काम, गार्डनचं काम, कामच काम, कामच काम, कपड्याचं काम, स्वयंपाक बनवायचं काम.
कामच काम. तर मित्रांनो, आता इडली ते सगळं बनलेलं आहे, आता ते मी खातो. आणि आता जस्टच मी आपल्या कालच्या व्लॉगची पण एडिटिंग केली, जो की तुम्हाला आता बघायला भेटेलच लवकरच. तर हाच होता मित्रांनो आपला आजचा व्लॉग, 28 days 28 व्लॉगमधला आपला होता आजचा Day 6. तर हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.
ओके.